रिजनल टेस्टिंग सेंटर आहे, त्याचं उद्घाटन देशाचे भारत सरकारचे मंत्री आदरणीय मनोहरलालजी खट्टर यांच्या हस्ते झालेलं आहे. हे केंद्र अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यापूर्वी जे काही आपलं इलेक्ट्रिक इक्विपमेंटचं क्षेत्र आहे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर्स असतील, स्मार्ट मीटर्स असतील, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला टेस्टिंग करता भोपाळमध्ये किंवा हैदराबादला पाठवावं लागायचं.
वर घे प्रांजल. आवाज येत नाही, डायरेक्ट खाली ठेवून. प्रांजल, माझा बुमवर घे ना, तो नवराष्ट्र कर खाली.
त्याचा खर्च, त्याचा लागणारा वेळ, यामुळे याबद्दलची इकोसिस्टीम जी आपल्याकडे तयार व्हायला पाहिजे ती इकोसिस्टीम तयार होत नव्हती. आज हे केंद्र आल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. ती इकोसिस्टीम आपल्याकडे निश्चितपणे ती तयार होईल. आणि मी केंद्रीय मंत्री महोदयांना ही विनंती केली की आमच्याकडे आता ई व्हीचं हब तयार होत आहे, इलेक्ट्रिक व्हेकल मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग तयार होत आहे, तर ई व्ही टेस्टिंग देखील या ठिकाणी आपण त्याची व्यवस्था करावी. आणि मंत्री महोदयांनी त्याला एक प्रकारे होकारच दिलेला आहे. त्यामुळे त्याचा एक मोठा फायदा होईल, कारण आपल्याला माहिती आहे की पुढच्या काळामध्ये आपलं हेच जे क्षेत्र आहे, म्हणजे पुणे असेल, Nashik असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ई व्ही चं मॅन्युफॅक्चरिंग येणार आहे. आणि ही जर सिस्टीम इथे उभी राहिली तर त्याच्याकरता एक मोठा फायदा आपल्याला होईल. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं आज हे कार्य या ठिकाणी झालं आहे, त्याबद्दल मी केंद्रीय मंत्र्यांचे आभार मानतो.